लिफ्ट अचानक नादुरुस्त झाल्यामुळे अपघात, बिल्डरकडून जखमींना तातडीची मदत. बोरगाव रोड, पेण येथील प्राईड सिटी या गृहप्रकल्पामध्ये बी विंगमधील लिफ्ट अचानक नादुरुस्त झाल्यामुळे सेफ्टी फीचरचा भाग असलेले इमर्जन्सी ब्रेक अप्लाय झाल्यामुळे मोठा अपघात टळला. इमर्जन्सी ब्रेक अप्लाय झाल्याने लिफ्टला झटका बसून एका महिलेच्या पायाला फ्रॅक्चर झाले, तर आणखी एकाच्या पायाला मार बसला. या घटनेनंतर बिल्डर स्वतः घटनास्थळी धावून आले. त्यांनी जखमींची विचारपूस केली, तसेच घडलेल्या घटनेची माहिती घेत जखमींना तातडीची मदत केली आहे. बिल्डरने बिल्डिंगच्या तिन्ही विंगमधील लिफ्टची ऑडिट करून रिपोर्टनुसार लिफ्ट बदलून देण्याचे आश्वासन सुद्धा सर्व सदनिका धारकांसमोर दिले आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.